तर बातमी आहे pasha patel यांची मुख्यमंत्र्यांद्वारे करण्यात आलेल्या नियुक्तीबाबत. शेतकरी नेते आणि राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांची मुख्यमंत्र्यांच्या पर्यावरण टास्क फोर्सच्या कार्यकारी समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुणे, मुंबईसह राज्यात वाढत्या वायू प्रदूषणामुळे अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या. याबाबत आणखी अभ्यास करण्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाकडून टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. हा टास्क फोर्स पृथ्वी आणि महाराष्ट्र राज्याला प्रभावित करणाऱ्या पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि त्यांचा प्रभाव कमी करण्याचे मार्ग शोधण्यासाठी समर्पित असणार आहे. महाराष्ट्राच्या पर्यावरण आणि हवामान बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे आणि मनरेगा मिशनचे महासंचालक नंदकुमार यांची या समितीच्या सहअध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्य हवामान कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच राज्य सरकारच्या विविध संबंधित विभागांचे सचिव टास्क फोर्सच्या कार्यकारी समितीचे सदस्य आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुंबई उत्तर पश्चिम जिल्हा चिटणीस रवी गुप्ता यांनी pasha patel यांचं अभिनंदन केलंय. पाहूया.
नमस्कार. सबसे पहले मैं pasha patel जी उनका अभिनंदन करूंगा, जिनको आज मुख्यमंत्री ने एनवायरनमेंट के एनवायरमेंटल के लिए चुना है और वो किसानों के नेता है। तो किसानों के नेता होने के नाते उनका भी एक फर्ज है कि किसी तरह हमारी धरती को, हमारी कंट्री को, हमारे शहर को, हमारे राज्य को पॉल्यूशन से बचाएं। जैसे कि वो किसानों के नेता हैं, किसानों के प्रतिनिधि हैं। मैं चाहता हूं कि जैसे हर इंसान वोट देता है, कंपलसरी वोट देता है, अपने परिवार के सदस्यों को पालता है, हर वोटर की एक ड्यूटी लगाई जाए कि वो हर एरिया में, अपने अपने एरिया में झाड़ लगावे, उसका पालन पोषण करे, आने वाली नस्ल को पॉल्यूशन से बचावे। क्योंकि हमारी जो सरकार है, गठबंधन की सरकार है, शिवसेना गट, भाजपा और राष्ट्रवादी गट, यह मिलके हमारी कोशिश रहेगी कि pasha patel जी का साथ दिया जाए और उनको इस काम में, अ, मदद की जाए.
जोगेश्वरीमधून जोगेश्वरी शिवसेना शाखा क्रमांक सत्याहत्तर प्रकाश शिंदे व त्यांच्या शिवसैनिक यांच्यातर्फे आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. मी डॉक्टर ॲडव्होकेट सुलेखा सुर्वे, जोगेश्वरी विधानसभा प्रमुख, तसेच मी लीगल सेलवर शिवसेनामध्ये कार्यरत आहे. आमच्या संपूर्ण टीमकडून pasha patel यांना हार्दिक अभिनंदन व त्यांचे योग्य मार्गदर्शन आम्हाला मिळावे व त्यांनाही काम करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहयोग लागला तर आम्ही त्यांना तत्परतेने सहयोग करण्यासाठी आमची जनता तयार आहे. तसेच त्यांना आमच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.